राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
अ, बाजार ज्या प्रभागात येतो त्या प्रभागाचे आमचे नगरसेवक संतोष भाऊ चौधरी आणि उर्फ दाढी भाऊ आणि मी या बाजारातल्या समस्या आम्ही आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्याकडे आम्ही दोघींनी टाकल्या.
पेवर ब्लॉक तिथे मंजूर केले होते, त्याची सुरुवातही झालेली आहे आणि अतिशय पाहणी करायला आला होता. आनंद आहे की बाजारामध्ये शहरातील सगळेच लोक येत असतात आणि पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो त्रास होतो तर तो कमी होईल याच्याने.
मार्केटची पाहणी केली.
आमच्या लहानपणी सगळं बाजारातच गेलेलं आहे. पूर्वी बा सगळा बाजार आमच्या घराच्या बाजूलाच होता. इथे रविवारचा बाजार भरायचा आणि सगळेच जे आमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत, भाजी बाजाराचा व्यवसाय करणारे, सगळ्यांनीच तक्रार केली होती युवराज भाऊंकडे की पावसाळ्यात खूपच तिथे प्रॉब्लेम येतो, कस्टमरही येत नाही मग भाजीपाला घ्यायला. आणि मग युवराज भाऊने आग्रह केला की इथे जर पेवर ब्लॉक बसवले तर पावसाळ्यामधला हा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि म्हणून पेवर ब्लॉक तिथे मंजूर केले होते, त्याची सुरुवातही झालेली आहे आणि अतिशय पाहणी करायला आला होता. आनंद आहे की बाजारामध्ये शहरातील सगळेच लोक येत असतात आणि पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो त्रास होतो तर तो कमी होईल याच्याने.
मागच्या वेळेस आपण या ठिकाणी IBN NEWS महाराष्ट्र माध्यमातून या ठिकाणी सांगितलं, शब्द दिला होता की मार्केटच्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण होईल, गट्टू बसवले जातील आणि आज ते बसवलं जात आहे आणि आज संजय भाऊ सुद्धा पाहणी केली.
खूप आनंद होत आहे.
कारण याच बाजाराने आम्हाला लहानचं मोठं केलेलं आहे, त्यामुळे या बाजाराशी आमची नाळ कधीच तुटू शकणार नाही. कारण ह्याच बाजाराच्या मागे म्हटलं होतं की इथंच आम्ही मिरच्या विकता विकता नगरसेवक झालेलो आहे आणि त्यामुळे आम्ही या बाजाराने मोठं केलेले जे उपकार आहे आमच्यावर ते आम्ही कदापि विसरू शकणार नाही. आणि ही सर्व जी जनता आहे भाजी बाजारात बसणारी आमच्यासाठी सर्व बंधू आहेत, बंधू भगिनी आहेत. त्यामुळे आम्ही ह्या वार्डचे नगरसेवक म्हणजे हा जो प्र बाजार ज्या प्रभागात येतो त्या प्रभागाचे आमचे नगरसेवक संतोष भाऊ चौधरी आणि उर्फ दाढी भाऊ आणि मी इथे एका दिवशी वा फिरून ह्या वाड्यातील आपल्या ह्या भागातील समस्या जाणून घेतल्या आणि ह्या सर्व समस्या ह्या बाजारातल्या समस्या आम्ही आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्याकडे आम्ही दोघींनी टाकल्या. त्यामुळे आमदार साहेबांनी निधी मंजूर केला आणि आजचं हे काम सुरू आहे. आनंद होत आहे, एक चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या प्रकारचं काम सुरू होऊन आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या सर्व जनतेला या भाजी बाजाराच्या मार्केटमधल्या आमच्या सर्व बंधू भगिनींना त्रास होणार नाही त्याचा मनस्वी आनंद होत आहे. आम्ही या याबाबत आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या दोघींच्या आग्रहाला, विनंतीला मान दिला आणि हा निधी मंजूर केला.
भाऊ, पुढे भविष्यात का जुन्या ठिकाणी वेगवेगळं करण्यात येणार आहे?
खरं म्हटलं म्हणजे मार्केटमधले हे नागरिक प्रत्येकजण पैसे देतात, दररोज पैसे भरतात, त्या मानानं इथे सुविधा कमी आहे. दररोजची कमिटी दिली जाते, परंतु कुठल्या प्रकारच्या सुविधा जनतेला दिल्या जात नाही. आता जर तुम्ही हे लोखंडाचं टपरी पाहत असाल तर हे लोकांनी स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे. खरं तर इतर भागामध्ये आम्ही अनेक ठिकाणी मार्केट पाहिलेले की स्वतःचे दुकानं शटरसहित दुकानं असले तर तो मार्केट म्हटलं जाईल. आज इथं हे उघड्यावर बसले जात आहे, कुठल्या प्रकारची सोय नाही. इथं महिलांसाठी मुतारी नाही, संडाशी नाही, त्या पे अँड यूजवाले आहेत, परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून कुठली सुविधा आतापर्यंत नाही आहे. तर येत्या काळामध्ये पुनश्च हा मार्केट चांगल्या प्रकारे बांधून हे जे लोक आहेत ह्या लोकांना एक यांचं स्वतःचं एक हक्काचं स्थान कायमचं देण्याचा आमचा मानस आहे.
भाऊ, आपण पाहिलं तर मार्केटमध्ये क- खूप वेळा आग लागत असते आणि याच्यावरती उपाययोजना काय म्हणून केलं जाईल पुढच्या वेळेस, काय आहे का पुढचं नियोजन?
बघा, भाजी बाजार हा भाग वेगळा आहे आणि मार्केट तो भाग वेगळा आहे.
हा भाजीपाला.
आता तिथे जरी आग लागत असली तर आम्ही नगरपालिकेकडनं हेच म्हणणार आहे की त्या लोकांना बांधकामासाठी परवानगी द्या, ते त्यांच्या स्वतःच्या खर्चानं बांधून हा प्रश्न कायमचा मोडू शकतात.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. वारकात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले काहमनी खातोती कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. माय बापाने प्रेम केलं साऱ्याले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. उमा भीमा भीमा तूच आमची शान आहे, सूर्या जगाले तुया अभिमान आहे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.